भाषेत सांगायची वेळ आपल्यावर येऊ नये. ती लेकरू त्या ठिकाणी रडतंय. आता आता हो का, जे ऐकत नसतील ते
त्या मंचाच्या उजव्या बाजूला तुम्हाला नम्र विनंती आहे, पाठीमागे बसलेल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांना या ठिकाणी पुढचं स्टेजवरचं चित्र स्पष्ट दिसत तर या कोणी करणार नाही. या मीडियाच्या बांधवांनी या ठिकाणी जो कॅमेरा लावलेला आहे तिथं जागा करा. मीडियाच्या
सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपण हा मोर्चा कशासाठी केलेला आहे? तर हा निषेधाचा मोर्चा आहे. हा
भाषेत सांगायची वेळ आपल्यावर येऊ नये. ती लेकरू त्या ठिकाणी रडतंय. आता आता हो का, जे ऐकत नसतील ते
त्या मंचाच्या उजव्या बाजूला तुम्हाला नम्र विनंती आहे, पाठीमागे बसलेल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांना या ठिकाणी पुढचं स्टेजवरचं चित्र स्पष्ट दिसत तर या कोणी करणार नाही. या मीडियाच्या बांधवांनी या ठिकाणी जो कॅमेरा लावलेला आहे तिथं जागा करा. मीडियाच्या.